आज मी शेअर करत आहे उपवासाची अशी रेसिपी ज्यामध्ये तेल तुपाचा वापर खूप कमी करत आहे. चला तर माझ्या किचनमध्ये. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण साबुदाणा आणि भगरीचा पराठा बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 कप साबुदाणा घेतला आहे. ओल्या कपड्याने हा आपण पुसून घ्यायचा. अर्धा कप भगर घेतली आहे, ही पण मी ओल्या कपड्याने पुसून घेतली. आता आपण हे दोन्हीही जिन्नस भाजून घेऊ. एका कढईमध्ये साबुदाणा भाजून घ्यायचा. साबुदाण्याचा रंग बदलू द्यायचा नाही, मीडियम गॅसवरच भाजायचा. 5 मिनिटे झाली आहे साबुदाणा भाजून. आता आपण हा साबुदाणा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भगर पण आपण भाजून घेऊ. भगरीला वरई पण म्हणतात. भगरीचे तांदूळ पण छान भाजले गेले आहे, खमंग सुवास सुटलेला आहे. चला तर आपण हे पण काढून घेऊ. थंड साबुदाणा छान फुललेला आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे दोन्ही जिन्नस बारीक करून घेऊ. छान बारीक पीठ तयार झाले आहे. तुम्हाला चाळून घ्यायचे असेल तर तुम्ही चाळून पण घेऊ शकता. आता या पिठापासून आपण पराठे बनवूया. 2 उकडलेले बटाटे मी घेतले आहे. बटाटे मॅश करून घ्यायचे. यामध्ये भगर आणि साबुदाण्याचे पीठ घालून घेऊ. पचेल एवढे पीठ तुम्ही घाला किंवा तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहे तेवढे पीठ तुम्ही घेऊ शकता. 1 चमचा लाल हिरवी मिरची आणि अद्रकचा ठेचा मी घालत आहे. चवीनुसार सेंधव मीठ मळून घेऊ आपण. छान मिक्स करायचे. यामध्ये 2 चमचे आपण शेंगदाणा कूट घालून घेऊ. थोडासा पाण्याचा हपका घेऊन आपण पीठ मळून घेऊ. सॉफ्ट डो लावून घ्यायचा याचा.
जेवढं जरूरत आहे तेवढंच पाण्याचा वापर करायचा. सॉफ्ट डो लावून घेतला तर हा आपण मुरायला ठेवू. तोपर्यंत आपण एक चटकदार अशी चटणी बनवून घेऊ. 3 चमचे शेंगदाण्याचा कूट, भाजलेले दाणे आहेत हे, 3 चमचे दही, मिरची अद्रकचा ठेचा 1 चमचा, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर. यावर आपण फोडणी घालणार नाही आहोत, तुम्ही फोडणी घालू शकता. मला आज रेसिपीमध्ये तूप आणि तेलाचा वापर खूप कमीत कमी करायचा आहे, तुम्ही फोडणी घालू शकता. पीठ छान मुरलेले आहे. एका प्लॅस्टिकला आपण तूप लावून घेऊ. यावर छोटासा उंडा घेऊन तो असा हाताने थापून घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला लाटण्याने लाटायचं असेल तर लाटण्याने पण तुम्ही हा लाटू शकता. एकसारखे पराठे येण्यासाठी मी डब्याच्या झाकणाने हे पराठे कापून घेतले आहे. हा पराठा आता आपण शेकून घेऊ. थोडंसं किंचित थोडंसं तूप लावून हा पराठा आपण खमंग असा शेकायचा. दुसरा पण एक पराठा आपण याच प्रकारे लाटून घेऊ. सगळे पराठे आपण या प्रकारे भाजून घेऊया. खमंग असे पराठे शेकून तयार झाले आहे. खूप खुसखुशीत आणि लुसलुशीत असे पराठे तयार आहे. त्याबरोबर आज मी ही एक पराठ्याबरोबर एक चटकदार चटणीसुद्धा दिलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा. अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. उपवासाची आणखी कोणती रेसिपी हवी असल्यास मला कमेंट.